नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी, निवृत्त शिक्षकांचा धुळे जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर. धुळे जिल्हा जुनी पेन्शन कोर कमिटीच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील निवृत्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी धुळे जिल्हा माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. यावेळी शिंदखेडा तालुक्यातील माता तुळजाभवानी बहुउद्देशीय शिक्षण संस्था कलमाडी संचलित अगस्तमुनी माध्यमिक विद्यालयातील निवृत्त शिक्षकांसह विविध संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान 2005 पूर्वी नियुक्त अनुदानित व विना अनुदानित शाळांतील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी ही मागणी गेल्या 9-10 वर्षापासून सातत्याने करण्यात येत आहे. नुकत्याच 27 फेब्रुवारी 2025 रोजी न्यायालयाने या संदर्भात मोठा निर्णय दिलेला असून नियुक्त किंवा मयत झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर संबंधित कर्मचाऱ्यांनी शिक्षण अधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देशही न्यायालयाने दिलेले आहेत. त्यानुसार शिंदखेडा तालुक्यातील नियुक्त शिक्षकांनी आपल्या कागदपत्रांसह जुनी पेन्शन पडताळणीसाठी अर्ज सादर केले. यावेळी जुनी पेन्शन कोर कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारकडून लवकरात लवकर निर्णय घेण्याची मागणी केली. धुळे जिल्हा माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी सादर केलेले प्रस्ताव गांभीर्याने घेऊन पुढील कारवाई केली जाईल असे आश्वासन दिलेले आहे.
हा, मी शांताराम कदम, मुख्याध्यापक, अगस्त्यमुनी माध्यमिक विद्यालय कलमाडी, तसेच जुनी पेन्शन कोर कमिटी धुळे जिल्हा. आमची 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित शाळा तुकडीवरील सर्व कर्मचारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आमची महाराष्ट्र शासनाकडे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित आणि अनुदानित, 2005 नंतर अनुदानित झालेल्या शाळा तुकडीवरील सर्व कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना ही मागणी आमची जवळजवळ 2009-10 पासून सुरू आहे. परंतु शासनाने याची दखल न घेता शेवटी 27 फेब्रुवारी 2025ला एक कोर्टाचा आदेश झालेला आहे आणि त्या कोर्टाच्या आदेशान्वये जे कर्मचारी मयत झाले, जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले, अशा कर्मचाऱ्यांना शासनाने जुनी पेन्शन योजना देऊ करण्याचं ठरवलं आहे. तर त्या संदर्भामध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर अनुदानावर आलेल्या शाळा वर्ग तुकडीवरील सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन प्रस्ताव अपडेट करण्यासाठी या ठिकाणी महाशय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळे यांच्याकडे प्रस्ताव दाखल करण्यात आलेला आहे आणि महाशय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळे यांनी हा प्रस्ताव उचित कार्यवाहीसाठी महाशय शिक्षण उपसंचालक नाशिक यांच्याकडे हे प्रस्ताव योग्य अशा शिफारशीसह शासनाकडे सुपूर्द करायचे आहेत आणि पात्र अपात्र ठरवण्याचं काम महाशय शिक्षण उपसंचालक नाशिक हे करणार आहेत 27 फेब्रुवारी 2005च्या 2025च्या कोर्टाच्या आदेशान्वये. आणि महाशय शिक्षणाधिकारी महोदय यांनी देखील सकारात्मक अशी चर्चा करून आमचे प्रस्ताव स्वीकारण्याचे आज रोजी मान्य केलेले आहे आणि ज्यांचे प्रस्ताव बाकी असतील त्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत ते प्रस्ताव द्यावेत आणि महाशय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी देखील सकारात्मक चर्चा करून हे प्रस्ताव स्वीकारून महाशय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे हे प्रस्ताव सुपूर्द करण्याचं मान्य केलेलं आहे.